नमस्कार, आज आपण किसान डाळ मिल कोळगाव इथे आलेलो आहोत. तर हे मुबारक सय्यद यांची चिरंजीव आहेत आमिर सय्यद यांची शाखा नंबर 2 आहे कोळगावला. तर ते इथं पण डाळ मिल आणि शेंगा फोडायचं मशीन चालवत आहेत.
दिवसाला आता आपण कसं आहे, लाईट वगैरेच्या हिशोबाने असतं इथं, पण तरी आपण जास्तीत जास्त 200-250 किलोपर्यंत बनवतो एक माणूस.
हां, म्हणजे एक माणूस दिवसाला 200 ते 250 किलो डाळ तुम्ही प्रत्येक दिवसाला बनवता.
200-250 किलो बनवू शकतो आरामात. फक्त थोडंसं पावसाळ्यात अडचण येते थोडीफार, पावसा वाळवायला डाळी, तर पण तेवढ्या पुरतं आपण ते स्टॉक करून ठेवायचं, नंतर आपण जसं ऊन पडेल तसं ऍडजस्ट करून द्यायचं.
पावसाळ्यात जे अच्छा. आणि साधारणतः तुम्ही म्हणजे दिवसाला 300 किलोच्या आसपास डाळ बनवता, म्हणजे 2,000 ते 3,000 रुपये तुम्हाला पर दिवसाला भेटतात.
परत भेट. नवीन उद्योजकाला हा सर्वात उत्तम असा धंदा आहे.
अच्छा,
म्हणजे असं या धंद्यात असं आहे की आपल्याला पुन्हा भांडवल लागत नाही.
भांड
भांडवल एकदा गुंतवणूक केली की आपल्याला भांडवल मनाने उपलब्ध होतं.
जास्त. अच्छा, म्हणजे कष्ट करावं लागतं.
फक्त आपल्याला कष्ट करायची ताकद ठेवायची बस.
तुम्ही नवीन मशिनरी घेताना कुणाला प्रेफरन्स करता कुठल्या?
प्रेफरन्स करताना आपण साई मशिनरीला सुरुवातीपासून प्रेफरन्स करत आलोय आणि त्यांची quality पण आवडली आणि त्यांचा रिझल्ट पण चांगला आहे.
अच्छा
आणि quality ज्या बी कस्टमरला आपण देतो तो सगळेजण म्हणतात की एक नंबर quality.
अच्छा, मग.
तर त्यामुळे आपला धंदा पण व्यवस्थित चाललाय. हे सर्व दुकानात जेवढा मटेरियल आहे हे सगळं आपलं कस्टमरचं.